अरुण गवळी, ज्याला डॅडी या नावाने ओळखले जाते, हे मुंबईतील अंडरवर्ल्डमधील एक कुप्रसिद्ध नाव आहे. त्यांचा प्रवास एका गिरणी कामगारापासून अंडरवर्ल्ड डॉन आणि नंतर राजकारणी असा राहिला आहे. अरुण गुलाब गवळी यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे झाला. एकोणीसशे सत्तरच्या दशकात ते मुंबईच्या भायखळ्यातील सिम्प्लेक्स मिलमध्ये काम करत होते. गिरण्या बंद पडल्यानंतर ते गुन्हेगारीकडे वळले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ते रमा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या भायखळा कंपनी टोळीत सामील झाले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये रमा नाईक यांच्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्यानंतर अरुण गवळीने टोळीची सूत्रे हाती घेतली आणि दगडी चाळीतून आपले साम्राज्य चालवायला सुरुवात केली. दगडी चाळ हे त्यांचे निवासस्थान आणि टोळीचे केंद्र बनले. एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात गवळीच्या टोळीची दाऊद इब्राहिमच्या डी कंपनी टोळीशी मोठी शत्रुत्व निर्माण झाले. या संघर्षात दोन्ही टोळ्यांनी एकमेकांच्या सदस्यांना लक्ष्य केले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये गवळीने दाऊदची बहीण हसीना पारकरचा नवरा इस्माईल पारकरची हत्या केली. यानंतर दाऊदने गवळीचा भाऊ किशोर उर्फ पप्पा गवळीला संपवले. गुन्हेगारीतून बाहेर पडून गवळीने राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी अखिल भारतीय सेना या नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांनी विधानसभा निवडणुकीतही विजय मिळवला आणि आमदार बनले. अरुण गवळीला अनेक गुन्हेगारी प्रकरणांमध्ये अटक करण्यात आली. दोन हजार आठमध्ये शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी त्यांना अटक करण्यात आली. दोन हजार बारामध्ये या प्रकरणात त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर त्यांनी नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगात शिक्षा भोगली. अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यामुळे ते अठरा वर्षांनी तुरुंगातून बाहेर आले. अरुण गवळी हे मुंबईच्या अंडरवर्ल्डमधील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, ज्यांचा प्रवास गिरणी कामगारापासून डॉन आणि नंतर राजकारणी असा राहिला.